नमस्कार, Rasika's recipe Marathi मध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आणि आज आपण बनवणार आहोत मस्त drumstick soup, म्हणजेच पारंपरिक भाषेत म्हणाल तर शेकटाच्या शेंगाचं soup आपल्याला आज तयार करायचं आहे. अगदी सोपी पद्धत आहे, झटकेपट होणार आहे आणि पौष्टिकसुद्धा आहे. मुलांना रोज रोज काय द्यायचं, बाहेरचं soup पिण्यापेक्षा आपण घरचं व्हेजिटेबल स्टॉक करून केलेलं soup हे नेहमीच चांगलं. सो माझ्याकडे होते शेकटाच्या शेंगा शिल्लक, त्या मी घेतलेल्या आहेत, छान कोवळ्या आहेत अगदी. आणि त्यासाठी अजून काय काय लागणार आहे ते बघूया. या घेतल्या शेकटाच्या शेंगा, एक दोन ते तीन शेकटाच्या शेंगा आहेत, या अर्ध्या अर्ध्या कापलेल्या आहेत. आणि कोथिंबीर, टॅमॅटो एक घेतलेला आहे, एक मिरची घेतली आहे, थोडंसं आल्याचा तुकडा घेतलेला आहे, ब्लॅक पेपर पावडर घेतलेली आहे आपण, पण ती ऑप्शनल आहे कारण मिरची आणि आलं आपण त्याच्यामध्ये टाकतो. हे घेऊया आपण कापून आता. तर व्यवस्थित कापून मी व्हेज हे घेतलेले टॅमॅटो आणि शेंगासुद्धा व्यवस्थित साफ करून घेतलेले आहेत, धुवून घेतलेले आहेत. आता हे आपण एका कुकरमध्ये टाकून याला जवळजवळ आपल्याला चार ते पाच शिट्या घ्यायच्या. याच्यामध्ये आल्याचा तुकडा आणि मिरची टाकल्यामुळे काय होईल की तिखट होणार आहे थोडंसं, मस्त झणझणीत, घशाला छान बरं वाटणार आहे. मिरी टाळली तर अगदी उत्तम, कारण की मिरी खूप गरम पडते. आणि जर तुम्ही आलं आणि मिरची स्किप करत असाल तर soup झाल्यानंतर आपण जेव्हा कोथिंबीर टाकणार आहोत तेव्हा आपल्याला टाकायचं आहे मिरीची पावडर. अदरवाईज सगळ्याच गोष्टी एकदम टाकायच्या नाहीत, नाही तर खूप तिखट होईल. सो हे आपले टाकून झालेले आहे. याच्यामध्ये आपल्याला आता टाकायचं आहे पाणी. हे बघा, अशा वेजेस सगळे मी टाकून घेतलेले आहेत. पाणी आपल्याला एक दोन ते अडीच कप टाकायचं आहे याच्यामध्ये. हे अशा प्रकारे ते व्यवस्थित असं घेतलंय मी टाकून, थोडंसं पाणी टाकले मी अजून. आता याला आपण चार ते पाच शिट्या घेऊया. आणि तोपर्यंत आपली इतरही कामं होत आहेत, कारण की त्याला काही फार असं वेळ लागत नाही, फार काही तयारी लागत नाही. याच्यामध्ये तुम्ही एक ओनियनसुद्धा तुम्ही छोटासा टाकू शकता, पण मी याच्यात टाकला नाही कारण जनरली मुलांना त्याचा स्मेल आवडत नाही. सो आपल्या शिट्या झाल्या आहेत, मी पाच शिट्या घेतलेल्या आहेत. वाफ गेल्यानंतर आपण हे सगळे काढून घ्यायचे. हे बघा, हे व्यवस्थित असं शिजले गेले. आता ह्याच्या आतमध्ये जिथे आपण पाणी टाकलं होतं ते स्टॉक तयार झालेला आहे, तर ते स्टॉक फेकून द्यायचं नाही, जे कुकरमध्ये पाणी आहे ते ह्याच्यामध्येच आपण नंतर ॲड करणार आहोत.
हॉटेलपेक्षा अगदी घरचं हे जे soup असतं हे अगदी पौष्टिक असतं. तर हे जे अतिशय चमच्याने मी हे करते कारण पाच शिट्यांमध्ये शेंगा आणि टोमॅटो अगदी गळगळीत शिजतात आणि सहजपणे त्याचा पल्प आतमध्ये निघतो. थोडं गरम असल्यामुळे हाताने नाही करू शकत आहे म्हणून आपण ह्याच्याने करतो. अगदी थोडंसं थंड झाल्यानंतर बघा अजूनही गरमच आहे, पण मी हाताने करून पूर्ण पल्प काढून घेतलेला आहे. शेंगा थोड्याशा कोवळ्या होत्या त्यामुळे पल्प थोडासा कमी निघाला, पण शेंगा जर जाड असतील तर छान असा पल्प निघेल. हे बघा अशा प्रकारचा चोथा बाजूला निघालेला आहे आणि बाकी आपलं रस राहिलेलं आहे, खाली soup तयार झालेलं आहे. ते मी एका दुसऱ्या भांड्यामध्ये ट्रान्सफर करून घेतलेलं आहे. याच्यामध्ये टाकणार थोडीशी कोथिंबीर आणि थोडंसं मीठ. कोणाला अळणी लागत असेल तर अळणीसुद्धा soup घेऊ शकतात किंवा थोडंसं मीठ पाहिजे असेल तर मुलं जनरली अळणी खात नाहीत. सुंदर असं soup झालेलं आहे रेडी. आणि या ठिकाणी तुम्ही हे परत गरमही करू शकता. हे अतिशय गरम होतं म्हणून मी पुन्हा ते गरम केलेलं नाही. आणि चला सर्व करूया. छान टेम्पटिंग मस्त टेस्टी असं soup झालेलं आहे रेडी आपलं. तुम्हाला कसं वाटलं हे नक्की कमेंट करून सांगा आणि करून बघा, खरंच खूप सुंदर घरच्या घरी अगदी पाच ते दहा मिनिटांमध्ये होणारी ही रेसिपी आहे. चला तर मग भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. टेस्ट करून पाहूया आधी की झालंय कसं. मस्त.